चौदा वर्षे ठाम मारून देसूर ग्रामपंचायत बसलेल्या पीडीओ बाईंनी सदस्यांना हाताशी धरून लाखो रुपयाचा भ्रष्टाचार केल्याचा देसूर ग्रामस्थांचा आरोप. सविस्तर वृत्तांत पहा स्पेशल रिपोर्ट kumuda टीव्हीवर लवकरच.
गोलमाल है भाई, सब गोलमाल है। हर सीधे रस्ते की एक टेढ़ी चाल है, सीधे रस्ते की एक टेढ़ी चाल है। गोलमाल है भाई, सब गोलमाल है।
आरोप करतायत आणि मनमानी कारभार आहे, पारदर्शकता नाही कुठ.
हां, उजेडात आणायचं आहे.
मग तुम्हाला ते आता उजेडात आणायचं आहे मामा, हाय दम.
होय हाय हाय की तिचा आधार कोणी नाही, वारसदार त्याचे नातेवाईकांना पण माहीत नाही.
हा बघा.
ह्या पंचायतीनं तिची जागा होती ती प्लॉट वारसा सर्टिफिकेट बघितलं नाही, काय नाही काय नाही, विकून टाकलेत.
जे पंच आहेत ते पंच मनमानी कारभार करायला आहेत आणि गावाला कुठल्याही हिशोब मागितले तरी आज माझ्यावरतीच एक अन्याय केलेला आहे. ते विचारला गेल्यानंतर माझ्याकडे डी सी कमिशनरकडे जाऊन माझ्यावरती कंप्लेंट केलेली आहे.
करण्यासाठी चार लाख बहात्तर हजारचा निधी हा वापरलेला होता. त्या चार लाख बहात्तर हजारमध्ये आपण विचारायला गेलं तर देसूर गावच्या गटर काढलं म्हणून सांगितलेत आणि त्या गटरमध्ये गटर काढलेले फोटो आपण छत्रपती शिवाजी राजा रोडला स्मशान आहे, मशिदी आहे, त्या मशिदीचा फोटो मारुती गल्लीला लावलेला आहे.
गोलमाल है भाई, सब गोलमाल है। हर सीधे रास्ते की एक टेढ़ी चाल है, सीधे रास्ते की एक टेढ़ी चाल है। गोलमाल है भाई, सब गोलमाल है।